Skibidi dop dop, skibidi dop.
Hello मित्रांनो, तर आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज म्हणजे आपण गावावरतून आल्यापासून 2 दिवस झाले आज ब्लॉग शूट करतोय. तर आता बघूया, आत्ताच उठलोय. आता इकडचं मी तुम्हाला रुटीन सांगतो माझं. गावाला तर मी लवकर उठायचो, 7-8 वाजता, बघितला असेल तुम्ही ब्लॉग वगैरे अपलोड करायला जायचो. तर काय माहिती का, पण तिकडे गेल्यावरती रात्री लवकर झोप लागते किंवा नाही झोपलं लवकर तरी पण सकाळी लवकर उठायचोच टायमावरती. तर आता बघूयात, इकडे तर जागाच येत नाही, म्हणजे इकडे लेटपर्यंत जागतो तर सकाळी पण जाग लवकर येत नाही. तर आता बघूया, तुम्हाला रुटीन दाखवतो माझं रोजचं. तर आता मी उठलोय, म्हणजे 11 वाजले. तर आता बघूयात, आता मस्त फ्रेश वगैरे होऊयात, आंघोळ वगैरे करूयात, मग निघू. थोडंसं बसायचं घरातच, नंतरला जायचं ताईकडं, रिहानसोबत मस्ती थोडीशी करायची. असं आपलं रुटीन असतं, ते तुम्हाला दिसेलच, किंवा इकडे जा तिकडे जा असंच काम असतंय जोपर्यंत कॉलेज स्टार्ट होत नाही तोपर्यंत. आता ते काय सुट्ट्या आहेत म्हणून, बाकी काय विषय नाही. तर बघूयात आता फ्रेश वगैरे तर पहिलं होऊयात, मग भेटू वापस. मित्रांनो मस्तपैकी आंघोळ केले, आता बघूयात. जरा थंड थंड वाटतंय, कूलर लावलाय म्हणून. ते एक भारी काम आहे कूलरचं. तर आता बघू, आताच आंघोळ केले, कपडे वगैरे चेंज करू, भेटू वापस. मित्रांनो आताच मस्तपैकी कपडे वगैरे घातले, चहा वगैरे पण पिले. तर जाऊयात ताईकडं सीधा. रिहान वगैरे बघू काय होतं. रिहान, पार्थ दादा तिथं जाऊन बसू जरा, नाहीतर वरती गरम होईल. आणि आजचं वातावरण असं वाटतंय की पाऊस येईल, आलाच पाहिजे, आला तर बरं होईल. कारण की जेव्हा मी गावाला गेलो, म्हणजे जायच्या आधी गावाला पाऊस पडत होता, जसा मी तिकडे गेलो पाऊस बंद, तिकडे पाऊस सुरू झाला, जसा इकडे आलो तसा रिटर्न पाऊस इकडे चालू झाला. काय समजत नाही मला, तर पाऊसला आवडतो, पण असं का होतं काय सांगता येत नाही. असं वाटतंय नरकोंडी लावतोय मी, काय माहिती. तर आता बघू, आणि आज बाहेर पण जायचं आहे, तर बघू. आता पहिले जाऊ रिहानकडे, काय करतोय बघू.
मम्मी,
ए बाय,
मम्मी, संदेश आला.
बोल भाई काहीतरी आपल्या ब्लॉगमध्ये बोला, ब्लॉगमध्ये काहीतरी बोला आपल्या. हां, कुठे पार्थ दादा, काय करतोय
अरे पार्धला बोलव ना, पार्धला. मी दादा माहीत नाही काय करतो.
तू? बोल काहीतरी. अय
मी नाही बोलणार, त्याला बोलव.
बोलवतो थांब.
जा पटकन जा.
ते आबा आला दादा, येतोय तिकडून, थांब. आबा येतोय,
काय आलं रे?
भाई बोलवताय तुला.
माहिती गावाला पण सेम, इकडे पण सेम. नदीत तर घाबरत होता.
तपात बसतोय अजून. गो गो.
काय गो गो गो.
बिरी सिबरी दो.
<laughs>
शिबिडी डॉग डॉग शिबिडी डॉग.
नाही नाही.
हे पार दादा, थांब ना.
काय? अरे खाली ओलं होते सगळं.
थांब ना.
चल राऊंड मारून येऊ.
कुठं?
पार दादा,
चल असं.
नको, थांब येतच.
पार दादा, शिबिडी डॉग डॉग.
काय? असं तू म्हणजे काय? असं असं हॅलो.
ए नंगू चल आज चल.
हो, असं वरती खाली काय?
तर मित्रांनो आता फायनली आपला रिव्ह डाऊन उठला आहे. ए कुठं कुठं? मगाशी तुम्हाला बोललो, मगाशी त्याचा काहीतरी शॉर्ट झालेला, तर तो झोपला लगेच, आता उठलाय.
शॉर्ट म्हणजे मार खाल्ला.
रिव्ह बघ काय बोलते, मार खाल्ला बोलतोय बघ. मार खाल्ला तू?
असं द्यायचं घरी जाईल तिचं.
कोण कोण? हा का?
चल जाऊ मी घरी.
नाही नाही,
मग तिथून कशाला आणली माझ्या गावावरून मला? मम्मी तू चल, मम्मी तू चल. माझे पप्पा मला बोललेले राहा तू. हा
यांना मी ते नको राबते.
ए चले जायचं आता.
चल कॉलेजला जाऊया फक्त.
नाही.
ऐक चल जेवूया चल. चल चल चल, खाली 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 लवकर या.
अरे अरे अरे
टॉवेल टाका ना हे रुमाल.
या पटकन चल. या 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 या.
आजूबाजू मला तुझं मॅट दे ना ते.
हॅलो हॅलो हॅलो
लाव का क्रीम, लाव का, लाव.
अरे एवढा मोठा संदेश दाखव मासू.
हा नको तो छोटा मला नाही, तू छोटाच दे दोघं बसते.
मित्रांनो आलो आपण रिटर्न आपल्या घरी. आता बघू चाललोय दादाला स्टेडियमला सोडायला. तर आता रियान वगैरे पण चालला, ताई मी पण चाललोय माझ्या गाडी घेऊन. तर बघूयात आता जरा कपडे घालू आणि जाऊ. आणि आज गाडी पण द्यायला जायची दीदीला, दीदीची यायची. तर आजपासून गाडी नसेल आपल्याकडे, जर कुठं काय जायचं असेल अमोलाची घ्यायची, पेट्रोल टाकायचं जायचं. तर भेटू लगेच निघून.
तर आम्ही निघालोय मला सोडायला क्रिकेटसाठी.
आणि चप्पल कशी काढते?
तू फुल रायडर वाटतोय संदेशचा. काल ब्लॉग आला नसेल लॉकी ब्लॉगचा, थकलेला तो जरा.
बराबर.
2 दिवस केलेले ना रपारप ब्लॉग, 3 दिवस, म्हणून 3 दिवस केला तर एक दिवशी थोडा ब्रेक.
हा काय खूपच नवीन आहे चांगली.
काय नाटकी, एका जागी थांबायचेस.
खाली कशाला टाकली? रील मार.
डेंजर आहे रियान. तर रियान मित्रांनो बघू शकता कसा बसलाय.
स्टाईल आहे रियान.
रियानची स्टाईल आहे. दोन्ही पाय, एक पाय इकडे एक पाय इकडे टाकून बसलाय. इकडून टर्न घेतला. टेक्नॉलॉजी.
स्टॉप आला, चला.
Bye
bye bye bye कर दादाला.
बाय दादा.
चला, आता कुठे जायचं?
ते तिथे येते.
चला. तर मित्रांनो, आत्ता चाललो आहे घरी आणि आता वातावरण बघू शकता तुम्ही, पावसाचं झालं आहे. गावाला तर भरपूर पाऊस पडतो. जसं तुम्हाला बोललो मी, जेव्हा मी गावाला गेलो तेव्हा पाऊस नव्हता पडत. जसं मी इकडे आलो तेव्हा इकडे भरपूर पाऊस पडतो. आता इकडे पण वातावरण तसंच झालं आहे पावसाचं. तर आता बघूयात, आजचा का ब्लॉग एवढा खास नाही, म्हणजे काय कुठे गेलोच नाही. असंच इथं जास्त दिवसभर असंच मी असतो दिवसभर. आता कॉलेज स्टार्ट होईल जुलैपासून, फर्स्ट वीकमध्येच होऊन जाईल. तर काय तेव्हाचं रुटीन वेगळं असेल, आताचं रुटीन वेगळं आहे. एक महिना राहिला फक्त, बस, बाकी काय नाही. तर आता भेटू डायरेक्ट. आता जरा झोपतो. वाजलेत किती आता? 6 वाजता झोपतो. मग संध्याकाळी उठून जाऊ बाहेर वापस. तर मित्रांनो, आपण आलेलो ऑफिसमध्ये आणि मी तुम्हाला किती वाजता, 10 वाजता बोललेलो जाय निघतो, म्हणजे आता अमोलदा आला तर त्यांना फोन केलेला 10 वाजता आणि आता वाजलेत बघा किती, 11:30. तर त्याच्याच घरी गेलो, जरा शॉर्ट झाला आहे, भयानक शॉर्ट झाला आहे. बाईचा लफडा झाला आहे गर्लफ्रेंडसोबत. तर तो विषय काय आहे तो सांगतो तुम्हाला. आम्ही गेलेलो गावाला, म्हणजे रिहान, मी, पार्थ आणि ताई. तर सॅटर्डे संडे सुट्टी होती. अमोलदा आणि भाऊजी आणायला आलेले आम्हाला. तर अचानक एक प्लॅन ठरला महाबळेश्वरचा. तर गेलो तिकडं आणि बाईच्या गर्लफ्रेंडला समजलं, झाला मोठा शॉट. तो सॉल्व करत होतो तर त्या घरी भरपूर टाईम गेला. शेवटी कसा तरी त्याला आणला इकडं. आता बघू जरासा टाइमपास इथंच करू. तर बाई वापस येणार फिरायला.
लोणावळा कधी जायचं बाईकवर ते पण.
त्या लोणावळ्या पायी पण शिव्या खाल्ल्या रे मी.
अजून कुठे जायचं बोल? माथेरान.
फिरायला कुठंच नाही यायचं मला.
खतरनाक शॉट झाला, खतरनाक. त्यापेक्षा गर्लफ्रेंड नसलेली बरी, कसं सुखासुखी जीवन. काय
नाही नाही पाहिजे.
पाहिजे तरी पण पाहिजेच का? आई साहब, खतरनाक विषय झालाय तो. आता बघूयात तुला कसं तरी सांगल तो, समजावल का काय होईल, होईल का काय?
अरे ब्लॉक केलंय
पण पुढं काय होईल का?
ब्लॉक करून टाकलं तिने मला.
खतरनाक सीन बाईचा. होईल ना पण मग काय टेन्शन नाही, वापस जाऊ मग फिरायला.
होय होय. म्हणजे परत मी शिव्या खाऊ.
आपण काय फिरायचं काम करायचं फक्त, काय विषय नाही. तर आता बघू, रियानकडे पण जायचं थोड्या टायमात, येतो डायरेक्ट रियानकडे. कुठे रे हो?
घाबरेल तो, नाही जाणार तो. फेकला बाईनी त्याला.
हे कुठे होते?
हे फेकलं नाही तो पळाला. कुठे होतं ही बॅट?
मैदानात.
कोणी नेलेली बॅट?
पावसात,
बॅट कोणी नेलेली?
पावसात भिजत होती.
बोलत होता ना, तो बोलत होता कापडाचा दोन आहे मी ते मम्मीला सांगितलं.
काय बोलत होतो? हा का? एका दिवसात डान्स झाला का कुठं?
कापड्याच्या डॉन.
काय मित्रांनो, इथं रियांच्या इथं आलोय, पण काय मस्तीच करत नाही काय, नुसता फोन घेऊन बसलाय. काय रे? होय होय होय,
हा
काय रे?
फोन ठेव की, मस्ती कर की, मस्ती कर की.
हा.
होय. तर मित्रांनो आताच आलो वापस रिटर्न ऑफिसमध्ये आणि मोठा विषय झाला आहे. पहिले आपले 1 पॉईंट किती 5K होते, आता डायरेक्ट सीधा 1.25K झालेत. आता खतरनाक, म्हणजे मला माहीत होतं, मी बघितले पण नव्हते तरी पण अचानक आता जस्ट येऊन चेक केला, वॉच टाईम बघत होतो म्हणजे, तर चेक केला तर भाई साहब खतरनाक विषय झाला, 1.25K. खुशी, एकदम खुशी, लय बेकार खुशी होते का भाई.
एक नंबर झाले.
आता बघूयात लवकरात लवकर अजून असंच सपोर्ट करा एकदम, फक्त वॉच टाईम वाढला पाहिजे. पूर्ण व्हिडिओ बघत जा बिना स्किप करता, आणि तुमच्यासाठी एकदम स्पेशल स्पेशल ब्लॉग घेऊन येतो मी आणि आपला भाई तर हा इथंच मस्त फिरायचा, नुसता फिरायचा
हा, हे लवकरच येणार आहे फिरायचा ब्लॉग.
लवकरात लवकर. आता बघूयात भाई, लय खतरनाक मजा येते <laughs> मला तर लय खुशी होते, लय खुशी होते मला तर.
खुश झालाय तो. 1.5 झाले.
तर मित्रांनो आता चाललो आहे घरी आणि तिथं ऑफिसमध्ये होतो. काय माहीत काय विषय झाला, पण किती होते 1052 आपले सबस्क्रायबर्स होते, म्हणजे 1.5K. तर मध्येच वाढले 200 का कितीतरी, 1 पॉईंट 12K झाले आणि आता काय माहिती मध्येच मायनस झाले. काय विषय झाला का समजलाच नाही. काय त्याचा विषय नाही, ते काय आपण असं पण वाढवू शकतो. मेहनत घ्यायची थोडीशी, वाढवायची. तर आता बघूयात, चालू घरी. आता पाणी भरायचं आहे, पाणी येतं 1 वाजता. काय विषय होतो काय माहिती, झोप तर आले भरपूर, तरी झोपलेलो दुपारी मी. तर बघू आता. आजचा ब्लॉग आपण इथंच एंड करू. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये लवकरच. Bye bye.